16 नोव्हेंबर 2024 रोजी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसंच महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीप मोहिते यांच्या प्रचारार्थ अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत चाकण येथे खेड बाजार समिती मार्केट यार्डच्या आवारात भव्य सभा पार पडली आहे.
आज रस्ता मोकळा होता. लोकांची अपेक्षा होती की लगेच त्याचं कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण झालं पाहिजे. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती की या देशाला घटना आहे, नियम आहे. त्या नियमाच्या बाहेर राज्याचा मुख्यमंत्री, देशाचा पंतप्रधान जाऊ शकत नाही. त्या सगळ्या प्रोसिजर सुरू झाल्या, प्रत्यक्ष गटाराचे काम सुरू झालं, रुंदीकरण सुरू झालं. या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. पण लोकांच्या भावना अशा होत्या की तातडीने रोज ट्रॅफिक जाम झालं की त्या ठिकाणी लोक बोलतात. आता त्याचं सुटका करण्याचं काम काही दिवसामध्ये होईल.
यावेळेस अजित पवार बोलत होते की खेड तालुक्यातील प्रचंड वाढलेली गुंडागर्दी फक्त दिलीप मोहितेच मोडून काढू शकतात, म्हणूनच मी त्यांना उमेदवारी दिली आहे. तुम्ही फक्त त्यांना निवडून द्या, असं आवाहनही त्यांनी सभेला जमलेल्या समुदायाला केलंय.
निवडणुका जाहीर झाल्या, महाराष्ट्रामध्ये आता अंतिम टप्प्यावर निवडणुका आल्या. अनेक नेते आले, अनेक राज्यातले नेते फिरतायत, आपली आपली भूमिका मांडतायत, मतदार समजून घेतोय आणि त्याचं मन पक्क करतोय की उद्या कुणाला मतदान करायचं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या मतदारसंघातनं अनेकदा तुम्ही दिलीपराव मोहिते पाटलांना निवडून दिलं. अनेक सहकारी आता इथं एकत्र स्टेजवर दिसतायत. खूप जणांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि महायुतीचा एक एक उमेदवार महाराष्ट्रातनं निवडून जाणं आणि चांगल्या मताधिक्याने महायुती पुन्हा सरकार स्थापन करण्याच्या संबंधित 175 पेक्षा जास्त जागा आपल्या निवडून येणं, ह्याकरता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि सगळे टीम आमची काम करते की गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं. नैसर्गिक संकट आलं, करोना आला, वेगवेगळ्या प्रकारची संकट आली. आमची माणसं डोळ्या देखत करोनाच्या आजारामुळं आपल्याला सोडून जायला लागली. लोकांना वेदना होत होत्या, आम्हाला वेदना होत होत्या आणि आम्ही त्याच्यातनं पूर्णपणे लक्ष घातलं. पहिला माणूस जगला पाहिजे, त्याला मदत झाली पाहिजे, त्याला ऑक्सिजन मिळाला पाहिजे, त्याला ॲम्ब्युलन्स मिळाली पाहिजे, त्याला बेड मिळाला पाहिजे, त्याला व्हेंटिलेटर मिळाला पाहिजे, त्याला जी काही त्याची गरज आहे, रेमडेसिवीर इंजेक्शन असेल किंवा वॅक्सिन असेल, हे देण्याचं काम आम्ही केलं. या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला काही चढ उतार पाहावे लागले. सुरुवातीला सरकार होतं, त्याच्यानंतर काही कारणाने ते सरकार 2.5 वर्षांनी पडलं.
त्याच्यानंतर महायुतीचं सरकार आलं, आम्ही एक वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलो, परंतु हे सगळे आमदार मला म्हणायचे, सगळे भुजबळ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील आणि सगळे आमचे आमदार असतील किंवा दादा विकासाच्या करता आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास आपण केला पाहिजे. आमच्या मतदारसंघातले शब्द आम्ही जे लोकांना दिलेले ते पूर्ण करायचं असेल तर काम झालं पाहिजे. आपण कामाची माणसं आहे. आणि त्याच्यातून खेडचे आमदार म्हणायचे की माझ्या ह्या विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. प्रचंड लोकसंख्या वाढतीये, मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री वाढतीये, परराज्यातले लोक इथं भरपूर आले. तुमच्या माझ्या खेडचे तर लोक आहेच, कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं बाहेरच्या जिल्ह्यातून तालुक्यातून लोक येत आहेत आणि त्याच्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण इथं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. ट्रॅफिकच्या बद्दलचे प्रश्न आहेत, त्याच्या संदर्भामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, कचऱ्याच्या बद्दलचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या पठारावर त्या ठिकाणी पाणी देण्याच्या बद्दलचे आपले प्रश्न आहेत. आपला आदिवासी भाग ज्याचा उल्लेख मगाशी दिलीपराव मोहिते पाटलांनी केला, दिलीपराव मोहित्यांनी केला, त्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत. आणि सगळे प्रश्न सोडवायचे म्हटलं तर केंद्रात आता आपल्या विचाराचं सरकार अडून 4.5 वर्ष राहिलेलं आहे. कांदा निर्यात बंदी उठवली नाही, त्याचा झटका कांद्यावाल्यांनी असा दिला की न सांगितलेलं बरं. आणि तो इथं नाही, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा या सगळ्या बेल्टमध्ये. कारण कांद्याचं पीक घेणारा वर्ग मोठा आहे, कांदा उत्पादक मोठा आहे. कांदा निर्यात बंदी उठवली, ते म्हणले ठीक आहे आता आपण उठवली, आता भाव चांगले मिळतात की नाही, एक काम झालं की नाही, महत्वाचं काम होतं. माझ्या खेडचा, राजगुरुनगरचा, चाकणचा एखादा मुलगा राज्याच्या एखाद्या टोकाच्या भागामध्ये गेला आणि तिथं काही गडबड झाली तर आपण घाबरून बोलवतो ना, ये बाबा इकडे ये. कोरोनाच्या काळात तुम्ही बघितलं, एवढे बाहेरच्या राज्यातले लोक आली, सगळी रेल्वे बंद होती लॉकडाऊनमुळं, आपण ST दिल्या आणि त्यांना बॉर्डरला सोडलं तिथं आणि ते चालत गेले. काही काही तर इथनंच चालत गेले. कधी काळ वेळ कशी येईल सांगता येत नाही. आपण ते बघितलंय, आपण ते अनुभवलंय आणि म्हणून तो कायदा आला. परंतु मुस्लिम समाजाला सांगितलं आता तुम्हाला इथनं गोळा करणार आणि बांगलादेश आणि पाकिस्तानाला देणार पाठवून. काही जण म्हणले आता हिंदू राष्ट्र करणार. काहीही फेक नॅरेटिव्ह सेट करताय. आपण वर्षानुवर्ष एकमेकाला आधार देतो, गुण्यागोविंदाने राहतोय. आपल्याला खूप प्रश्न आपल्या आमदारांनी सोडवले, महायुतीच्या सरकारने सोडवलेले, सगळ्या महायुतीच्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोडवलेले.
जागा एकच आहे, त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे अनेक माझ्या सहकाऱ्यांचा, शांताराम असेल, शरद असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांचा मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांनी मनापासून साथ दिली.